नमस्कार, मी पूनम, News 24 सह्याद्रीमध्ये आपलं स्वागत. पाहूयात आत्ताच्या घडीची मोठी बातमी. मराठा आरक्षणाच्या बाबतीत मोठी बातमी समोर येत असून अखेर मनोज जरांगेंनी मराठा आरक्षणाची लढाई जिंकली आहे. सगळे सोयऱ्यांसह मनोज जरांगे यांच्या प्रमुख तीनही मागण्या मान्य झाल्या असून काही वेळातच मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या हस्ते ज्यूस पिऊन मनोज जरांगे आपलं आमरण उपोषण मागे घेणार आहेत. विशेष म्हणजे सगळे सोयरे बाबतचा अध्यादेश आजपासूनच लागू होणार असल्याची माहिती जरांगे यांनी दिली आहे. रात्री उशिरा सरकारच्या शिष्टमंडळाने जरांगे यांची भेट घेऊन चर्चा केली आणि त्यानंतर हा निर्णय झाला आहे. समाज म्हणून आमचा आता एकनाथ शिंदे यांचा विरोध संपला आहे. आज सकाळी वाशी येथील छत्रपती शिवाजी महाराज चौकात मुख्यमंत्री पत्र घेऊन येणार आहेत असं मनोज जरांगे यांनी सांगितलं आहे. तसेच मी सगळ्यांना विचारून मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांना बोलवलं आहे. आज आम्ही येथे सभा घेणार असून मुंबईत जाणार नसल्याचं जरांगे यांनी स्पष्ट केलं आहे. मुख्यमंत्र्यांच्या हस्ते ज्यूस पिऊन उपोषण सोडणार असल्याचं जरांगे यांनी यावेळी जाहीर केलं आहे. या मोठ्या बातमीचा इतिहास थांबवत मात्र तुम्ही पाहत राहा News 24 Sahyadri.